छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज पंढरपूर भागामध्ये अत्यंत धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. चक्क जन्मदात्याच आईने आपल्या मुलीचा गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. आणि कुठेतरी हे घटना घडत असताना मात्र ज्यावेळेस त्या मुलीला घेऊन ते गावाकडे जात असताना कुठेतरी तिच्या विल्हेवाट मधामध्येच करणार होते, मात्र वेळीच ज्या रिक्षामध्ये ते त्यांना घेऊन जात होते त्यावेळेस मात्र रिक्षा चालकाने त्याला शं-, शंका आल्याने त्यांनी पोलिसांना एकशे बारावरती नंबर डायल करून पोलिसांनी स-, सदरील घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी ती रिक्षा अडवली. त्या, त्या घटनेमध्ये मात्र ज्यावेळेस त्या गा-, गाडीची तपासणी केली, रिक्षाची, अ, जे काही तपासणी केली असता त्या, अ, एका उशी एका, अ, गादीमध्ये त्या मुलीचा मृतदेह त्यांनी गुंडाळून ठेवला होता आणि तिला गावाकडे घेऊन कुठेतरी तिथं मधातच विल्हेवाट करणार होते. त्यानंतर मात्र पोलिसांनी वेळीच त्या घटनेची दखल घेऊन त्या गाडीची, त्या रिक्षाची चेकिंग केली आणि तो मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर मात्र त्यांनी हा त्या आत्महत्या केल्याची त्यांनी बनाव केला. त्यानंतर पोलिसांनी उच्चरी तपासणीसाठी घाटी या रुग्णालयामध्ये ते आ-, सदरील मृतदेह पाठवला असता त्यामध्ये मात्र धक्कादायक खुलासा देखील समोर आलेला आहे. त्या मुलीची आत्महत्या नसून गळा आवळून खून करण्यात आल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यानंतर पोलिसांनी मात्र तिच्या आई वडिलांच्या मुसक्या आवळलेल्या आहे आणि पुढील गुन्हा, अ, वाळूज पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये वर्ग करण्यात आला आहे आणि पुढील जो तपास आहे तो वाळूज पंढरपूर पोलीस करीत आहे. Sanjay Iyer, L S news, Chhatrapati Sambhajinagar.